नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीस सादर केलं. स्थायी समितीकडे हे विधेयक पाठवायचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस बाबतच्या संयुक्त समितीचा अहवाल आज संसदेच्या दोन्ही सभागृहात मांडण्यात आला. त्यानंतर पहिल्या टप्प्याचं कामकाज पूर्ण झाल्यामुळे येत्या दहा मार्चपर्यंत लोकसभेचं कामकाज स्थगित करण्यात आलं. महिला आणि बालविकास विभागाच्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत पाच हजार सहाशे एकोणचाळीस अंगणवाडी सेविका आणि तेरा हजार दोनशे त्रेचाळीस मदतनीस अशी एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदे भरणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. जगभरात आज जागतिक रेडिओ दिवस साजरा केला जात आहे. रेडिओ आणि हवामान बदल ही यंदाच्या जागतिक रेडिओ दिनाची संकल्पना आहे. रेडिओ हा माहिती, शिक्षण आणि मनोरंजनाचा विश्वासार्ह स्रोत असल्याचं माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी म्हणाले. ते नवी दिल्लीत रेडिओ फेस्टिवल दोन हजार पंचवीसचं उद्घाटन करताना बोलत होते. ज्येष्ठ शास्त्रीय गायक पंडित प्रभाकर कारेकर यांचं काल रात्री प्रदीर्घ आजारानं MUMBAI इथं त्यांच्या राहत्या घरी निधन झालं. ते ऐंशी वर्षांचे होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती खालावली होती. बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, मर्मबंधातली ठेव, नभमेघांनी आक्रमिले, वक्रतुंड महाकाय ही त्यांची काही गाजलेली गीतं. त्यांनी आकाशवाणी आणि DOORDARSHAN साठी संगीताचे अनेक कार्यक्रम केले. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज बत्तीस अंकांनी किरकोळ घसरण झाली आणि तो शहात्तर हजार एकशे एकोणचाळीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही चौदा अंकांची घसरण नोंदवत तेवीस हजार एकतीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी सात वाजता. नमस्कार.